उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे आणि हा कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर यशवंत संस्थेच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा यशवंत गौरव पुरस्कार त्याचंही इथं आता वितरण झालेलं आहे आणि आता जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्या या निमित्तानं आपण सुरुवात करत आहोत मी दादा आपलं वळसे पाटील साहेबांचं आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो दादा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो महादू शेडवाग यांच्या बाबतीमध्ये दोन शब्द बोलायचे म्हटलं की यांनी स्थापन केली स्वत वर्षापूर्वी स्थापन केलेली ही पतसंस्था आणि या पतसंस्थेचा प्रत्येक कार्यक्रम हा दादा तुमच्या आणि वर्सेपाडी साहेबांच्या उपस्थितीशिवाय कधीही संपन्न झालेला नाही अनेक दिवस त्यांची इच्छा होती आपण कार्यक्रमाला यावं परंतु कामामध्ये व्यस्त असल्यामुळे आपल्याला लवकर वेळ मिळाला नाही पण आपण वेळ दिला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळावा सुद्धा आपण या ठिकाणी वेळ देऊन आज उपस्थित राहिला दादा मी आपल्याला या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो दादांचा आणि वळसे साहेबांचं सा मला विशेष आभार या ठिकाणी मानायचे अजून पुढच्या काही गोष्टी मी सांगेन पण दादांनी मी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना दादांनी मला जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून पाच कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि आदरणीय नामदार पाटील साहेबांनी सुद्धा मला नंतरला फोन करून बोलावलं आणि सांगितलं की म्हटले पांडुरंग तुम्हाला फोन येईल आणि पत्र द्या वळसे पाटील साहेबांनी सुद्धा पाच कोटी निधीची पत्र त्या ठिकाणी माझ्याकडे मागितली मी आदरणीय आतुरशे बेनके साहेबांना फोन केला बेनके साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही जी कामं घेणार आहेत ती कामं माझ्याकडे पाठवा ती कामं सोडून बाकीची कामांचा माझ्या यादीमध्ये मी समावेश करेल अतुलशेर बेलके साहेबांना निधी भरपूर दिलेलाच आहे ते त्यांच्या भाषणात सांगतील पण अध्यक्ष म्हणून ज्यावेळेला आम्ही गावामध्ये जातो कार्यकर्त्यांना भेटतो त्यावेळेला कार्यकर्त्यांनी सुद्धा अध्यक्षांकडे अपेक्षा असते दादा ती तुम्ही पूर्ण केली त्याबद्दल वळसे पाटील साहेबांचं आणि दादांचं मी मनापासून आभार मानतो आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि अजूनही काही कामांचे अध्यक्ष म्हणून आपली माझी आपल्याकडे मागणी असणार आहे आणि मला खात्री आहे की आपण ती माझी मागणी सुद्धा या ठिकाणी पूर्ण करणार दादा दोन तीन महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायच्या मुंबई या ठिकाणी अतुलशेर बेनके साहेबांनी पत्र दिल्याप्रमाणे आपण आमच्या तालुक्यामधील या चार गावांसाठी उपसा सिंचन योजना अनेक दिवसापासून आमची मागणी आहे आपण त्या ठिकाणी लावली आणि चौथी सुप्रमा ज्या वेळेला होईल त्यावेळेला या योजनेचा त्यामध्ये समावेश करण्याचा आपण प्रयत्न करू हा शब्द तुम्हाला देखील तुम्ही आम्हाला दिलेला आहे दादा माझी आपल्याला विनंती आहे ती चार गावं माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कायम दूर दुष्काळच्या छायेमध्ये असणारी आहेत ती योजना आता आपण वळसेपाळे साहेबांनी आपण लक्ष घालून त्या योजना हिरवा कल्ली त्या ठिकाणी आपण द्यावा ही एक दादा माझी आपल्याकडे मागणी आहे जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वडगाव कांदळे आणि या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि रानमाळा बुरी खुर्द आणि पिंपरी गावळ या तीन ठिकाणी प्राथमिक के आरोग्य उपकेंद्र व्हावं म्हणून जिल्हा परिषदने आराखडा तयार केला जिल्हा नियोजन मंडळी त्या आराखड्याला मान्यता देऊन तो राज्य शासनाकडे आता पाठवलेला आहे त्याही पाच कामांना दादा आपण मंजुरी द्यावी अशी माझी या निमित्तानं मागणी आहे माझी तिसरी मागणी दादा आपल्याकडे आहे की आमच्या पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे दूध उत्पादन तालुक्यामध्ये जेवढं होतं त्याच्या जवळपास सत्तर टक्के उत्पादन हे पूर्व भागामध्ये होतं आणि म्हणून साकोरीतर्फे बेलले आणि शिंदेवाडी या दोन ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एकचा चा प्रस्ताव हा आपण जिल्हा पाठवला होता मागच्या काळात आपण उपमुख्यमंत्री असताना आपण करून तो प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे त्याही दोन कामांना आपण मंजुरी द्यावी आणि सर्वात शेवटचं आणि महत्वाचं काम दादा निमगाव सभा हे माझं स्वतःच गाव आहे जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक महत्वाची बाजारपेठ असणारे गाव आहे लगतच्या बाजूला आंबेगाव शिरूर आणि पारणे कोपोडा गावडे साहेबांचा सा भाग आमच्या आधी भागाला जोडून त्या ठिकाणी आहे आणि म्हणून निमगाव सवा या ठिकाणी महिलांसाठी एक शंभर बेडचं स्वतंत्र रुग्णालय त्या ठिकाणी हॉस्पिटल दादा आपण शासनाच्या वतीनं खास बाब म्हणून मंजूर करावं कारण नारंगगाव आळे फाटा मनसर शिरूर पारनेर या ठिकाणी जायचं म्हटलं पंचवीस ते चाळीस किलोमीटरचा प्रवास त्या ठिकाणी आम्हाला करावा लागतो अनेक अर्थ निर्माण होतात दादा ही कामं या ठिकाणी मी आपल्याला सांगितलेली आहेत मला खात्री आहे आदरणीय अतुलशे बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो वळसे पाटील साहेब आमचे पालक आहेत आमच्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी कुठलं काम असेल तर वळसे पाटील साहेबांकडे गेलं तर आमचं काम त्या ठिकाणी साहेब मागे लावता म्हणून दादा ही कामं आपल्याकडे सांगितली आहे मला वाटतं अतुल शेठ त्यांच्या उपमुख्यमंत्री झाल्यापासून दादा आपण जवळपास एक हजार कोटी रुपयाचा निधी जुन्नर तालुक्याला उपलब्ध करून दिलेला आहे एकच महत्वाचं काम सांगतो मी नेता कसा असावा आणि काम करणारा माणूस कसा याचा मूर्तिमंत उदार आपल्याला अतुल शेठ साहेब अजितदादा आणि वळसे पाटील निमित्तानं या ठिकाणी पाहायला मिळते वळसे साहेबांनी अतुल आम्हाला पुण्याला बोलावलं आणि आशियाई विकास बँकेच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी प्रस्ताव पाठवायचे आम्हाला एक प्रस्ताव पाठवायला सांगितला जुन्नर विघ्न सहकारी साखर करताना चौदा नंबर जांबूत फाटा भोरवाडी शिरोडी शिरोडीतर आळे सुलतानपूर निमगावसावा औरंगपूर पारगाव आणि पिंपरखेड हा जवळपास बेचाळीस किलोमीटर लांबीचा रस्त्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही पाठवला आणि डिसेंबरच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये अजितदादा आपण खात्याचे मंत्री आहात आणि आपण त्या माध्यमातून तीनशे पन्नास कोटी रुपये रस्त्याच्या कामासाठी जाता तुम्ही मंजूर करून दिले एका तालुक्यामध्ये एकच रस्ता आणि तो बेचाळीस किलोमीटर लांबीचा तीनशे पन्नास कोटी रुपये खर्च करून घेणारे एकच नेता असू शकतो ते म्हणजे आदरणीय आमदार अजितदादा पवार साहेब दादा आपण आलात वळसेपाडे साहेब आपण आलात आपण सर्वांचं मी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्याला खात्री देतो की दोन हजार चोवीस साली या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आम्हाला तुम्हाला त्या पदावर बसलेलं आणि म्हणून दादा या जुन्नर तालुक्यातली जनता समाज आदिवासी असतील मुस्लिम असेल अल्पसंख्याक असेल मराठा समाज असेल हे सगळे समाज एकवटी दादा तुमच्या पाठीमाग अतुलशेच्या पाठीमागं भरभाकपणे उभे राहतील एवढाच विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करून Mi majudun sedia dengan sepuluh itu, dan